अव्हेना न्यूट्रीमिक्स मी सरनोबत सर साहेबांच्याकडनं ऐकलं. त्यांनी मला पहिल्यांदा हा नवीन प्रॉडक्ट आला आहे, वापरून पहा असं एक सूचना केली होती. त्यानुसार मी ते प्रॉडक्ट पाहिलं आणि एक वेळा वापरून पाहूया म्हटलं. वापरल्यानंतर लक्षात आलं की जसं जसं मी ड्रीपमधून ॲप्लिकेशन द्यायला लागलो, तर एक म्हणजे ॲप्लिकेशन द्यायला खूप सोपं आहे, खूप इझी आहे. आणि हे वापरायला लागल्यापासून मला ऊसाच्या उंचीमध्ये आणि जाडीमध्ये फरक दिसायला लागला. नमस्कार, मी सचिन माने. मी एक 94 BSc agri pass out आहे आणि मी 95पासून इकडे गावाकडे आलो आणि ऊस शेती करायला लागलो. पूर्वी पाटपाणीच वापरलं जायचं, पाण्याची पद्धत, पण आता गेले 5 वर्षापासून आम्ही ठिबकचा वापर चालू केला. सुरुवातीला इनलाईन ड्रिपर वापरला गेला, पण आता आम्ही सध्या लेझर ड्रीप वापरतो. 3.5 फुटी सरीपासून 4.5 फुटापर्यंत आलो, कारण का तसं जर केलं तर ऊसाची वाढ चांगली मिळते आणि जाडी चांगली मिळते. त्याच्यानंतर ऊसाचे स्प्लिट वाढवले. पूर्वी 2 किंवा 3 वेळा देत होतो, ते 4 वेळा द्यायला लागलो. त्याच्यानंतर ठिबक केलं, ठिबकमधून पण युरिया, व्हाईट पोटॅश, मायक्रोन्युट्रियंट हे पण सोडायला लागलो, दर 15 दिवसाला सोडायला लागलो. याच्यामुळे ऊसाला वाढ जास्त मिळाली आम्हाला आणि जाडी मिळाली, त्यामुळं ते टनेजमध्ये रिफ्लेक्ट झालं. अव्हेना न्यूट्रीमिक्स मी सरनोबत सर साहेबांच्याकडनं ऐकलं. त्यांनी मला पहिल्यांदा हा नवीन प्रॉडक्ट आला आहे, वापरून पहा असं एक सूचना केली होती. त्यानुसार मी ते प्रॉडक्ट पाहिलं आणि एक वेळा वापरून पाहूया म्हटलं. वापरल्यानंतर लक्षात आलं की जसं जसं मी ड्रीपमधून ॲप्लिकेशन द्यायला लागलो, तर एक म्हणजे ॲप्लिकेशन द्यायला खूप सोपं आहे, खूप इझी आहे. आणि हे वापरायला लागल्यापासून मला ऊसाच्या उंचीमध्ये आणि जाडीमध्ये फरक दिसायला लागला. आणि कंटिन्युटी राखल्यावर मला इतर ऊसाच्या मानानं वापरलेल्या हे औषध वापरलेल्या ठिकाणी वाढ जास्त जाणवायला लागली. त्याच्यामुळं मी ते कंटिन्युअस वापरत गेलो एका क्षेत्राला. तर तिथं मला न वापरलेल्या आणि वापरलेल्यामध्ये 2 फूट ऊसाचा उंचीमध्ये फरक जाणवला आणि जाडीमध्ये पण चांगलाच फरक जाणवला. आता ते क्षेत्र तुटून गेलं तर तिथंसुद्धा फरक जाणवला आहे की 10 टनानं उत्पादन पर एकर वाढलेलं आहे. जुनं उत्पादन 1.5 एकरामध्ये 90 टन म्हणजे एकराला 60 टन होतं. गेले कित्येक वर्ष मी ऑब्झर्व केलं की इतकंच येत होतं, ह्याच्यापेक्षा जास्त होऊ शकत नव्हतं. आणि हे मेंटेन करायला पण खर्च वाढतच होता, दरवर्षी थोडा थोडा खर्च वाढतच होता, असं होतं. आणि ज्यावेळेपासून हे वापरलं मी, त्यामुळे लगेच लक्षात आलं की अपटेक चांगला होतो आहे, आपण दिलेल्या खतांचा अपटेक चांगला होतो आहे, ग्रोथ चांगली होती आहे. आणि ऊस जाण्यापूर्वीच आमच्या लक्षात आलं होतं की हा इथं उतारा चांगला मिळेल, टनेज चांगला मिळेल, आणि त्याप्रमाणे ऊस तुटून गेल्यावर हे लक्षात आलंच.
ज्या ऊसाला मी अव्हेना न्यूट्रीमिक्स देत होतो ड्रीपमधून, तर तिथं एक जाणवलं की दरवर्षी ऑक्टोबर एंडला तोटरा मिटणे म्हणजे वाढ थांबते ऊसाची आणि पुढं ऊसाला तुरा यायला चालू होतो. तर ही स्टेज प्रोलॉंग झाली आणि ऊसाची वाढच जास्त दिवस कंटिन्यू राहिली, नोव्हेंबर महिना आला तरी.